आठवी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हा सर्वांसमोर सर्जनशील या पुस्तकाचे पुस्तक परीक्षण करणार आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर अविनाश सुपे. डॉक्टर सुपे हे केवळ यशस्वी सर्जन नाहीत, तर ते तितकेच करुणामय, विचारशील आणि समाजाभिमुख व्यक्तिमत्व आहे. सर्जनशील या पुस्तकात डॉक्टर सुपेंनी आपल्या आयुष्यातील अनेक टप्प्यांवरचे अनुभव आपल्याला सांगितले आहेत. सर्जनशील या पुस्तकाची सुरुवात डॉक्टर अविनाश सुपे यांच्या बालपणाने होते. बाबा नसणे, आईचा संघर्ष, मुंबईतील झोपडपट्टीतून शिक्षण घेणे, एवढी बिकट परिस्थिती असून सुद्धा शिकायचंच ही जिद्द न सोडणे, हे सगळं अगदी डोळ्यासमोर उभं राहतं. डॉ सर्जनशील या पुस्तकात डॉक्टर सुपेंनी आपल्या कॉ मेडिकल कॉलेजमध्ये घेतलेला अनुभव, वैद्यकीय शिक्षण घेताना आलेले अडथळे, शस्त्रक्रिया करताना घडलेले प्रसंग, रुग्णांचे भावनिक क्षण आणि डॉक्टर म्हणून आपल्या खांद्यांवर पडलेल्या जबाबदाऱ्या या सगळ्यांची प्रामाणिकपणे मांडणी केली आहे. विशेष म्हणजे ते फक्त वैद्यकीय क्षेत्रात रमले नाही, तर हिमालयाच्या यात्रांपासून ते अंटार्क्टिकातील शोधांपर्यंत फोटोग्राफी, संगीत इत्यादी क्षेत्रांमध्ये त्यांनी स्वतःला सर्जनशील बनवले. या पुस्तकाने माझं मन जिंकलं ते म्हणजे फक्त आणि फक्त डॉक्टर सुपे यांच्या माणुसकीमुळे. एका जागी ते लिहितात, पैसे मिळाले नाहीत, परंतु रुग्णांनी पाठीवर दिलेली प्रेमाची थाप आणि रुग्णांच्या डोळ्यातील ती कृतज्ञता हेच माझे खरे मानधन. मित्र हो, हे पुस्तक वाचताना अनेक ठिकाणी गळा दाटून येतो, मन हरवतं आणि नकळत प्रेरणा मिळते. या पुस्तकाने मला शिकवलं, शिक्षण घेणं व शिक्षण शिकवणं हे एक पवित्र काम आहे. परिस्थिती कधीही अडथळा ठरत नाही आणि सर्जनशील फक्त कलेत नसतं, तर दृष्टिकोनातही असतं. अशा या डॉक्टर अविनाश सुपे यांच्या विचारांनी, यांच्या अनुभवांनी सजलेल्या सर्जनशील या पुस्तकाचे वाचन करायला मी तुम्हाला आवर्जून सुचवेन. धन्यवाद.